नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचं स्वागत आहे. आज आपण आहोत दिवेआगारमधील रूप नारायण आणि सुंदर नारायण ह्या मंदिरामध्ये. संपूर्ण मूर्तीवरती कोरीव काम केलंय.
या जागेचं सौंदर्य आणि या जागेची शांतता स्तब्ध करणारी आहे.
मंदिरांचं पावित्र्य राखण्यासाठी तरी आपण आपले साडी नाही, साधा ड्रेस, कुर्ता आणि पॅन्ट एवढं तरी आपण घालूच शकतो. आपणच आपल्या कल्चरचं रिस्पेक्ट ठेवलं पाहिजे, हे मला प्रकर्षाने असं वाटतं तुमच्याशी बोलावं.
तुझ्या कृपेने दिन उगवे हा, करुणी तव भजन वंदितो.
नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचं स्वागत आहे. आज आपण आहोत दिवेआगारमधील रूप नारायण आणि सुंदर नारायण ह्या मंदिरामध्ये. हे रूप नारायण मंदिर आहे आणि त्या बाजूला सुंदर नारायण मंदिर आहे. ही दोन्ही मंदिरं खूप पुरातन आहेत, खूप सुंदर पद्धतीने बांधलेली आहेत. संपूर्ण मूर्तीवरती कोरीव काम केलं आहे. त्या सगळ्या कोरीव कामामध्ये दशावतार हे कोरलेले आहेत. ह्या मूर्तीचं ते विशेष आकर्षण आहे असं आपण म्हणू शकतो. तर तुम्ही कधी आलात तर प्लीज ह्या मंदिराला व्हिजिट द्या आणि बघा की किती सुंदर मूर्ती आहे. काळ्या दगडाची मूर्ती आहे, खूप छान बघण्यासारखं आहे. त्यांनी सोहळा घातला आहे मूर्तीला, त्याच्यामुळे अत्यंत छान रूप, अगदी नावाप्रमाणे रूप आणि सुंदर असे दोन्ही मूर्त्या खूप सुंदर आहेत. तर बघण्यासारखं आहे, आपल्या कोकणात आहे, तर नक्कीच तुम्ही भेट द्यायला पाहिजे.
तर मंडळी काय सुंदर जागा आहे. आणि दिवेआगारला आपल्याला आधी फक्त हेच माहिती होतं की तो मुखवट्याचा जो सुवर्ण गणेश मंदिर आहे तेच माहिती होतं. ऑफकोर्स याच्या रील्स वगैरे बघितलेल्या, पण प्रत्यक्षात येऊन इथे या जागेचं सौंदर्य आणि या जागेची शांतता स्तब्ध करणारी आहे खरोखर. आम्ही किती वाजले, 10 वाजायच्या आधीच इथे आलेलो, 15-20 मिनटं आहोत आम्ही इथे आणि खूप शांत वाटतंय. सकाळी उठून आज ॲक्च्युली आमचा रिटर्न जायचा दिवस आहे, म्हटलं दिवसाची सुरुवात आपण असं इथल्या या मंदिरात येऊन दर्शनाने करूया. आणि काय सुंदर दर्शन झालं आहे. दोन्ही मूर्त्या विलक्षण आहेत. रुचिराने मगाशी डिस्क्राईब केल्याप्रमाणे खूप सुंदर आहेत, काळ्या पाषाणातल्या आहेत, येऊन बघण्यासारख्या आहेत. आणि त्याचबरोबर हे लाल चिऱ्यांचं जे देऊळ बांधलेले आहेत दोन्ही, आहा सुंदर. आणि या परिसरामध्ये या दोन देवळांच्या सोबत इथे एक खाली कुंड पण आहे, सुंदर आहे, फक्त स्वच्छता राहत नाही आहे. तर सगळ्यांना विनंती आहे, ज्या आपण पर्यटन ठिकाणी आपण जातो पर्यटन करण्यासाठी, तर आपला कचरा आपण स्वतः घेऊन जायला पाहिजे, तिथे सोडायचा नाही तो. तर मंडळी ही मगाशीच म्हटल्याप्रमाणे खूप सुंदर इमारती या देवळाच्या आहेत. अतिशय इथे बसून एक एक बारकावा नीट न्याहाळत बसावा असा वाटतो. आणि शांतता तर तुम्ही ऐकतच आहात, खूप शांत जागा आहे. हां, फक्त एक बीचला जायचा रस्ता असल्यामुळे इथे वर्दळ असते बाजूला. आणि ही दोन्ही देवळं जी तुम्हाला दिसत आहेत ते असं एक एक कोपऱ्यामध्ये बसून या देवळांकडे जसा सूर्यप्रकाश आत्ता पडतोय सकाळचा, त्या सूर्यप्रकाशामुळे जे ऊन सावलीचा जो खेळ आहे तो पाहण्यासारखा आहे. सिरियसली सॅडली आमच्याकडे आता वेळ नाही आहे जास्त, आपल्याला निघावं लागणार आहे पुन्हा विरारला, त्यामुळे आपण इथून लवकर निघतोय. पण हे एक चांगलं कारण आहे दिवेआगारला येण्यासाठी. तर मंडळी वाट कसली बघताय तुम्ही, पण निघा आमच्यासारखं अचानक भयानक आणि या दिवेआगारला. मंदिरातनं निघतोय, पण जाता जाता सांगत होतो की इथे प्री वेडिंग शूट्स वगैरे चालतात, लोक भरपूर येऊन प्री वेडिंग शूट करतात, पण ते विचारून करत जा, कारण की इथे जागोजागी पाटा लावलेल्या आहेत आणि तुम्ही चांगल्या ड्रेस कोडने म्हणजे आपल्या भारतीय पारंपरिक पद्धतीने जे चांगले कपडे आहेत तसेच घालून या देवळात प्रवेश करू शकतात. आणि व्हिडिओ शूटिंग वगैरे करण्यासाठी परवानगी घेऊन इथे ऑफिससुद्धा आहे, आता सध्या बंद आहे, पण नंबर्स त्यांनी जागोजागी मेन्शन केलेले आहेत, तर तुम्हाला हा बोर्ड दाखवतो, पॉज करा, बघा. कोणाकोणाला इथे जर यायचं असेल शूट करण्यासाठी तर आधी यांची परमिशन घ्या. खाली नंबर दिलेले आहेत आणि जे काही नियम आहेत ते सुद्धा वाचा.
तर मित्रांनो, आज तुम्ही पाहिलं की आपण रूप नारायण मंदिर आणि सुंदर नारायण मंदिरमध्ये गेलो होतो. आणि असं आपण बऱ्याच ठिकाणी आपण गेलो होतो ज्या मंदिरांमध्ये, तर तिकडे एक गोष्ट प्रकर्षाने मला जाणवली की जे आपल्या महाराष्ट्रातलेच लोक आहेत, बऱ्याच ठिकाणाहून दुसऱ्या जिल्ह्यातून जी लोक येतात पर्यटनासाठी, पुरुष किंवा बायका दोन्ही, मी बायकांना टार्गेट नाही करत आहे, पण ते जेव्हा मंदिरात येता तुम्ही तेव्हा तुम्ही अगदी म्हणजे गोव्याला आल्यासारखं तुम्ही तुमचं ड्रेसिंग असतं. तर आपणच आपल्या मंदिरांची रिस्पेक्ट नाही ठेवली तर दुसरे कोणीच ठेवणार नाही मंडळी. आपणच आपल्या मंदिरांमध्ये जर छोटे कपडे घालून, आणि बरं पाटी आणि फलक लावले आहेत तरी सुद्धा हा कोकण आहे मित्रांनो, गोवा नाहीये आणि कोकणाचा गोवा होऊन आपल्याला द्यायचा नाहीये. त्याच्यामुळे जरी तुम्ही कुठूनही आला, बीचवर तुम्हाला जे घालायचे तुम्ही घाला.
आपण सध्या पाटील खानावळीमध्ये ब्रेकफास्ट करायला आलो.
हा <laughs> तर बीचवरती तुम्हाला जे घालायचे ते तुम्ही घाला, घालण्यास काही मनाई नाहीये. मंदिरांचं पावित्र्य राखण्यासाठी तरी आपण आपले साडी नाही, साधा ड्रेस, कुर्ता आणि पॅन्ट एवढं तरी आपण घालूच शकतो. शॉर्ट कुर्ता देखील चालतो, पण ऍटलीस्ट तेवढं तरी आपण, कारण तुम्ही पाहिलं असेल की आपण बालीमध्ये किंवा थायलंडमध्ये जातो तर जर तुम्ही शॉर्ट घातले असेल तर ते तुम्हाला सॅरॉंग घालायला लावतात, कंपल्सरी सॅरॉंग. आणि तुम्ही त्यांच्या मंदिरात तर एंटरही करू शकत नाही, गाभाऱ्यात एंट्रीच नसते. तर बाहेरगावी जर आपण तिथे सॅरॉंग विकत घेऊन 500 रुपये देऊन घालत असू तर आपल्या इथे आपल्याला हे पावित्र्य म्हणजे राखण्यास कोणी मनाई केली आहे आणि आपण ते का करू नये? तर आपणच आपल्या कल्चरचं रिस्पेक्ट ठेवलं पाहिजे. हे मला प्रकर्षाने असं वाटतं तुमच्याशी बोलावं. आणि जे पुरुष मंडळी आहेत, मी स्त्रियांना नाही म्हणत आहे, पुरुष मंडळींनी सुद्धा, मी अगदी धोतर नाही घालायचंय पण अगदी नॉर्मल शर्ट पॅन्ट, आपण जसं अगदी एखाद्या मीटिंगला जातो तसं तुम्ही देवाला भेटायला गेलात तर काही वावगं ठरणार नाहीये मित्रांनो. तर त्याची प्लीज काळजी घ्यावी. ठीक आहे, बाय.
घ्या खायला घ्या. काय काय आहे?
हा, पोहे.
छान आहे ना? पोहे इतके छान आहेत ना की आम्ही दोन दोन प्लेट घेऊन जातो. <laughs> आणि चहा पण आले मस्त काचेच्या कपात. मला भरपूर आवडते काचेच्या कपात चहा प्यायला. तर म्हणजे खूप सुंदर आता ब्रेकफास्ट आपण स्वयं पाटील खानावळमधनं खाऊन निघालेलो आहे. अगेन्स्ट लाईट दिसणार नाही तुम्हाला मे बी.
तर एक जाता जाता मगाशी Ruchira पण बोलली, मला एक गोष्ट खटकली ते तुम्हाला सांगतो. तुम्ही बघाल हे रस्ते ना चिंचोळे आहेत, अतिशय मोठे नाहीत आणि त्याला शोल्डर्स नाही आहेत जास्त की तिथे तुम्ही पार्किंग वगैरे करू शकाल. पॅरलल पार्किंग वगैरे या रस्त्याला एवढं पॉसिबल नाही आहे. तर तुम्ही जेव्हा बाहेरून पर्यटक म्हणून येतात ना तेव्हा राजासारखं राहू नये असं माझं तरी स्पष्ट मत आहे. कोणाला लागेल हे बोलणं पण ऐकून घ्या, कारण कसं होतं ना, या जागेवरती एक तर तुम्हाला या जागेची सवय नाही आहे आणि इथे तुम्ही भरधाव गाडी पळवतात, रस्त्यात कोण थांबलेलं असेल, कोण पार्किंग करायला थांबलं असेल, कोणा काहीतरी रेस्टॉरंट्स वगैरे आहेत तिथे गर्दी असते, तिकडे आपले हॉकिंग करत राहणार, हॉर्न वाजवत राहणार, याच्यामुळे तुमचं कॅरेक्टर दिसून येतं. आणि लोकं सर्वात पहिले तुमची नंबर प्लेट बघतात की नंबर प्लेट कुठल्या शहराची आहे आणि त्यावरनं तुम्हाला जज करायला लागतात. म्हणून तुमच्या शहराचं नाव तुम्ही खराब करताय. तुम्ही जिथून कुठून येतायत ना, जिथून कुठून तुमची गाडी येते, आता मी नंबर घेणार नाही, ते तुमचं तुम्ही समजून घ्या. तर अशा चिंचोळ्या रस्त्यावरना, विशेषतः कोकणामध्ये फिरताना समोरनं बस आली, कार आली, याच रस्त्यावरनं सगळं जाणार आहे. तर तुम्हाला त्याचं भान असलं पाहिजे की आपण एका नवीन ठिकाणी आलो. इथे अगदी राजासारखं राहू नका, आपल्याला मिळून जुळून घेता आलं पाहिजे. एखादी गाडी थांबली तर त्याच्या मागे हॉकिंग करत राहणार किंवा कोणतरी रस्त्यावरती चालतंय तर त्याला बाजूला करण्यासाठी आपण हॉंक करत राहणार, हे सभ्यपणाचं लक्षण नाही आहे. आणि लोकल लोकं तर इथे चांगली गाडी चालवतातच, इथे लगेच खटकतो एखादा माणूस, तो लगेच कळतो की हा बाहेरून आलेला आहे आणि याला याची सवय नाही आहे. तर प्लीज याचं भान ठेवा. आणि आता आपण निघूया, चला पुढच्या प्रवासाला.
मंडळी, आजच्या भागात इतकंच, पण यापुढे पण आपली दिवेआगारची सफर चालू राहणार आहे. तर सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. काळजी घ्या स्वतःची.